अरे भाजप सरकारचं करायचं काय?
समस्त परांडावासियाच्या
अरे भाजप सरकारचं करायचं काय?
या ठिकाणी
अरे
आदरणीय
अरे
यांनी बाबासाहेबांबद्दल
आमच्या टकरावेगा,
या ठिकाणी बहुजन समाजाच्या वतीनं, बहुजन लोकांच्या वतीनं सरकारचा निषेध करण्यासाठी
अरे बडव्याचं करायचं काय?
या
अरे अमित शहाचं करायचं काय?
या ठिकाणी
अरे
झालेला आहे.
सोमनाथ सुरक्षेला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सुरक्षेला न्याय मिळालाच पाहिजे.
देशाच्या घटनेला स्वीकारून आपण सर्वांनी जात असाल
सोमनाथ सुरक्षेला न्याय मिळालाच पाहिजे.
त्याच्यामुळे आपण या ठिकाणी
अरे दलित, अरे दलित, अरे सत्यन बोलो, आंबेडकर बोलो, सत्यन बोलो.
त्याचप्रमाणे जर काढलं तर हे आपल्याला शोभा देत नाही. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हे काम केलं तर अशा पद्धतीचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा समस्त परांडा तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सरकारचा निषेध करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण या कार्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळे आंबेडकर वादाला स्वीकारणारी, लोकशाही स्वीकारणारी, समता, बंधुत्व, न्याय या गोष्टीला स्वीकारणारी या ठिकाणी महिलांनी सर्वांनी पुढे यायचं आहे. महिलांनी या ठिकाणी पुढे येऊन लाईन मध्ये बसायचं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की महिलांनी सर्वांनी पुढे यायचं आहे. महिलांनी सर्वांनी या ठिकाणी लाईन मध्ये बसायचं आहे. एका लाईन मध्ये शिस्तीत बसायचं आहे. पुरुषांनी वाट करून द्यायची आहे. महिलांनी व्यवस्थितपणे तीन फुटाचं अंतर सोडायचं. इथं पाच फुटाचं अंतर सोडा, पाच फुटाचं अंतर सोडा. मोर्चाच्या नियोजनकर्त्यांसाठी जागा ठेवा. पाच फूट, पाच फूट अण्णा बस, पाच फूट. सर्व महिलांनी लाईन मध्ये व्यवस्थित शिस्तीमध्ये बसायचं आहे. आपण सर्वजण ज्या बाबीचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत तर ती सगळी गोष्ट आपण प्रशासनाच्या लक्षात आणून देणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी पाच फुटाचं अंतर सोडून आपण बसायचं.
सर्व मोर्चेकरी बांधवांना विनंती करण्यात येते, हे हे खाली होते, खाली होते. स्टेजवर कुणी कृपया चढू नका प्लीज. सर्व या ठिकाणी विनंती करतो की महिलांनी पुढे येऊन बसून घेण्याची कृपा करावी. जेवढे जेंट्स पुरुष असतील सर्व माझे भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहेत, सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व भीमसैनिकांनी पाठीमागे बसावं आणि महिलांनी पुढे बसावं आणि या ठिकाणी प्रत्येकाचं आपापलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यात येणार आहे. या मंचकावरती फक्त राजेंद्र कुमार निकाळजे हे स्टेजवरती थांबतील. आम्ही सर्व जबाबदार पदाधिकारी आम्ही खाली बसणार आहोत. ज्यांना ज्यांना भाषण करायचं, आपापलं मनोगत व्यक्त करायचे, त्यांचं ते नाव घेतील. प्रत्येकाने दोन दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं, पाच पाच मिनिटात मनोगत व्यक्त करावं. ना भूतो ना भविष्यामध्ये सर्व पत्रकारांना विनंती करतो आवर्जून की परांडा शहरामध्ये भीम सैनिकाचा एवढा भव्य दिव्य कधी मोर्चा निघालेला नव्हता. हा मोर्चा इतिहासात नोंद घेण्यासारखा आहे. आणि आज जनसागर प्रत्येकाच्या हातात निळा झेंडा या ठिकाणी दिसतोय. हे कशाचं प्रतीक आहे? जर कोणी दलिताला डिवचण्याचा जर प्रयत्न जर केला तर त्याच्या घराची राख रांगोळी करणारा हे प्रतीक आहे मित्रांनो. म्हणून सर्वांना सांगतो की जय भीम, जय भीम, जय भीम. मच्छिंद्र दुबळे, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याला पाया पडून सांगतो, सगळेजण पुढे बसा, सगळ्या महिलाला पुढे या, इदाराकडे इकडच्या बाजूला सारखा मागच्या बाया पुढे या. सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाया पडतो हात जोडून. हे सगळेच कार्यकर्ते पुढारी बिनारी सगळे बाजूला बसा, उगाच बिरवाचं काम करू नका. हे त्याचवर फक्त निकालच्या एकटाच उभा राहत्याला सूत्रसंचालन करतात. सगळ्या बाया, सगळ्या या बाया महिला मंडळ पुढे या. सर्व कार्यकर्त्याला विनंती करतो हात जोडून, सगळ्यांनी पाठीमागे बसा. सर्वांना विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांनी भीमसैनिकांना विनंती करतो हात जोडून, सर्वांनी खाली बसून घेण्याची कृपा करावी. स्टेजच्या बाजूला कुणी गर्दी करू नये. स्टेजवर एकमेव फक्त राजेंद्र कुमार निकाळजे स्टेजवर थांबतील, ते सूत्रसंचालन करतील आणि ती जसं सांगतील तसं प्रत्येकाने आपापलं मनोगत व्यक्त करायचं आहे. हे बाबा, हे चला, हे चला खाली बसा. ए भीमसैनिक, ए अभिमान गायकवाड खाली बसा. शेरखाने गायकवाड खाली बसा. ए नवा, हे भैया खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसवा, सगळे कार्यकर्ते खाली बसा. हे एखादा गोळा काय एखादा गोळा नाही तर आम्हाला चपल्यानंतर राहणार आहे. सणा सणा सारखं गेला का बाजूला? काय कसं काय करू आता? काय वाहन बाबा काय का आपण खाली बसा की काय अंगाला फिरायला लागला काय? हे फार बैठवली तर तिथे यार. नाही पत्रकाराला उभा राहू द्या, पत्रकार या इकडे बाजूला. फक्त याची कार्यकर्ते आहेत, भीमसैनिक सगळे तुझ्या पाया पडतोय. ए ए चला एकदा चला इकडे.
हे शिवा, चला इकडं पुढं. इथं फक्त निकालच्या एकट्याच्या कुठं आहे राजेंद्र निकालचे हाय का इथं? या इकडे वर ये, चला खाली, चला खाली. ही दोघात तिथं दोघात राहते.
एक साथ आवाज द्यायचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, कोल्हापूरचे राजे ज्यांनी आपल्याला आरक्षण पहिल्यांदा दिलं ती शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा, ज्यांच्यामुळे आम्ही एवढ्या स्त्रिया एकत्र आलो त्या या देशाच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीमाई फुल्यांचा, सावित्रीमाई फुल्यांचा. आंबेडकरांच्या विचारधारेमधून या ठिकाणी आपण सगळेजण खेड्यापाड्यातून आलेलो आहोत. शांततेने तुम्ही सगळे बसा. तुम्ही आपलं काम बुडवून सगळं काय करून या ठिकाणी आलेला आहात, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी जाणीवपूर्वक आम्हाला शासनाकडून त्रास दिला जातो, या ठिकाणी वेगवेगळ्या समूहाकडून त्रास दिला जातो आणि ज्यांच्याकडून रक्षणाची जबाबदारी आहे, ज्यांनी आमचं रक्षण केलं पाहिजे ते देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब हे सुद्धा आमच्याच विरोधात आहेत. बाबासाहेबांनी बनवलेल्या संविधानामुळे ते गृहमंत्री झाले, पण गृहमंत्र्यालाच विसरून गेले. तेव्हा त्यांना तिथं आपण बसवलं, तेव्हा त्यांना तिथून काढण्याची बी ताकद आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून आज दिल्लीमध्ये आपल्याला हा आवाज पाठवायचा, मेसेज पाठवायचा आहे की तुम्ही तिथं जे बोलता, तिथं जे काही करता, तर त्या झोपडीपर्यंत तुमचं हे काम आमच्या समोर येत आहे. तेव्हा तुम्ही ठिणगी पाडू नका, नसता आम्हाला आग लावावं लागेल. तेव्हा ही आमची सूचना आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या सामाजिक स्तरामध्ये आपण सगळेजण काम करत आहात.
पण बाबासाहेबांच्या बद्दल ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेच्या सगळे एका ताकदीने आज या ठिकाणी आलेलो आहोत. वेगवेगळ्या संघटनेतल्या पक्षाच्या गटाचे जे कोणी असतील त्यांना पहिल्यांदा सूचना आहे, एक भीमसैनिक म्हणून या मोर्चाचं आयोजन झालेलं आहे, तेव्हा एक भीमसैनिक म्हणूनच आपण या ठिकाणी बोलायचं आहे. तर लक्षणीय संख्या महिलांची आहे, तेव्हा पहिला मान या ठिकाणी महिलेला देण्यात येत आहे आणि ज्यांचं नाव आहे जयमाला डोंगरे, तर त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन दोन शब्दामध्ये दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
ज्यांना ज्यांना महिलांना कोणत्या कोणत्या महिलांना भाषण करायचं असेल त्यांनी समोर येऊन उभा राहा. प्रत्येकाला चान्स येईल, प्रत्येकाने दोन दोन मिनिटं दहा दहा मिनिटं बोला, पण बोला.
प्रथमतः सर्वांना जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. महाकारुण्य तथागत गौतम बुद्ध तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा कोटी कोटी पंचांग प्रणाम. तसेच आमचे भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाचे कार्यकारिणी यांना पण सर्वांना जय भीम आणि तुम्हा इथं सर्वांना पण खूप खूप जय भीम. मला जे
मी सर्वांना या ठिकाणी हात जोडून कळकळीची विनंती करतो, हा मोर्चा भीमसैनिकाच्या वतीनं मोर्चा काढलेला आहे. इथं कुठल्या पक्षाचा आणि गटाताटाचं नाव घ्यायचं नाही. आता तुला माहिती नाही, चुकून घेतलं तर ठीक आहे, तुला माफ, पण कुणी नावं आपल्या आपल्या गटाची तटाची पक्षाची नावं प्लीज कुणी घेऊ नका. फक्त भीमसैनिक भीम
जे आता मला बोलण्याची संधी दिलेली आहे त्याच्याबद्दल मी थोडंच बोलत आहे, जास्त काय बोलत नाहीये. कारण जे अमित शहाने आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे शब्द बोललेले आहेत त्यांचा आपण जाहीर निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि त्यांचा निषेध असा करते मी की सोन्याचा तो पेन त्याला जगी तोड नाही, सोन्याचा तो पेन त्याला जगी तोड नाही, आणि त्याच पेनाने भीमाने उभी लिहिली लोकशाही. जी लोकशाही लिहिलेली आहे भीमाने, आणि त्या भीमाच्या लोकशाहीवरच अमित शहा राज्य आज राज्य करतात व ते पदभार चालवतात. त्यांनाही खरं शोभत नाही की जे म्हणले की भगवान का नाम लेंगे तो जन्नत मिलेंगी, पण हे चुकीचं आहे. आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच हे भगवान आहेत आणि त्यांनी आम्हाला जन्नत काय स्वर्ग काय, त्यांनी आम्हाला पूर्ण त्या शिखरावर नेऊन चालवलेलं आहे. आणि त्याच्या उपकार आमच्यात काय इतर बहुजन समाज किंवा S C N T O B C साठीच नाही तर प्रत्येक समाजाची लोकांसाठी, ब्राह्मणासाठी जे काय करून ठेवलं आहे त्याचा आम्हाला खरंच अभिमान आहे. आणि आमचा जो समाज दीन दुबळा गरीब आहे तो आज कधी सुद्धा कधी सुद्धा वाटेवर उतरत नाही, कोणासाठी अन्याय अत्याचार करत नाही. मग आमच्या ज्या मुलावर पण अन्याय अत्याचार झालेला आहे ठीक आहे पोलिसांकडून किंवा कोणाकडून, मी काय बोलते त्याचा काय राग येऊ देऊ नका, पण असं खरंच कोणाला होऊ नये आणि कोणासाठीच आमचं काय कोणासाठीच असं वातावरण तयार होऊ नये याच्यासाठी मी अमित शहासाठी सुद्धा आणि आमचे जे सूर्यवंश आहेत ज्यांना मृत्यू आलेला आहे, लोकमध्ये मृत्यू आलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा यांच्या सर्वांचा जाहीर निषेध करते. आणि ज्यांनी काही त्यांचं मरणाचं जे काय आहे तर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, दुसरी कशाचीच नको. कारण मदत घेण्यासाठी आम्ही काही भिकारी नाही, तर मदत घेण्यासाठी बाबासाहेबांनी सगळ्यांना शिखरावर नेऊन पोहोचवलेलं आहे, आम्ही काय भिकारी नाही, तर त्याच्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही मी सगळ्यांच्याकडून वतीने त्यांना जाहीर निषेध करते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.
या ठिकाणी तुमची भीक नको, त्याला फाशी झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी आदरणीय जयमाला ठोसर यांनी केलेली आहे. खूप खूप धन्यवाद. आणि या परांड्यातलं नवीन नेतृत्व तयार होत आहे, नागशन चौतमल यांना विनंती आहे की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
सर्वप्रथम सर्वांना माझा मानाचा जय भीम. आज गर्व वाटतोय मला, जोरात जय भीम म्हणा, त्यासाठी माझ्या गर्वाला तुमचा जय भीम आला पाहिजे. अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम. या अमित शहाचं करायचं काय, या अमित शहाचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. तर आपण सर्वजण एक समाज बांधव, संविधान प्रेमी म्हणून आपण सर्वजण आपल्या हातातले कामे सोडून इथं मोर्चाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. मला काही जास्त बोलता येत नाही, मी काही वक्ता नाही. एक भीमसैनिक म्हणून आमच्या चार पाच जणांच्या डोक्यामध्ये संकल्पना आली होती, ती संकल्पना आज सक्सेस झालेली आहे. यामध्ये आपल्या समाजाचा आज विजय झालेला आहे, त्यासाठी कोणी मागे सरायचं नाही. आपला समाज म्हणून आपण अशा ताकदीने जर सर्वजण उभं राहिले तर आपल्याकडे वाकड्या नजरेनं बघायची कोणाची ताकद राहणार नाही. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भीम.
या ठिकाणी उपासिका मंगल महादेव जमदाडे यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या दोन मिनिटांमध्ये एकच झलक मारायची आहे. आपण जे बसून बोललात तेच या ठिकाणी बोलायचं आहे. मंगल जमदाडे या.
या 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 ठिकाणी समीक्षा वाकचौरे ही बालिका आपल्या भावना व्यक्त करत आहे.
जगाला शांतीचा महान संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा पंचप्रणा व तुम्हाला सर्वांना मानाचा जय भीम. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं, बोला डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे बेट्या, आंबेडकर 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 ही फॅशन नाही. अरे बेट्या, आंबेडकर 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 ही फॅशन नाही. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं हक्क शासन चालतंय. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं हक्क शासन चालतंय. आमच्या सतरा पिढ्या त्या नरकात होत्या, आमच्या सतरा पिढ्या त्या नरकात होत्या. स्वर्गात आम्हाला आमच्या भीमानं आणले, स्वर्गात आम्हाला आमच्या भीमानं आणले. अरे तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नको, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारील. तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नको, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी माग, नाहीतर खुर्ची सोड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी माग, नाहीतर खुर्ची सोड. म्हणून मी म्हणते की वाघाचं काही लागतं भीमाची सैनिक व्हायला, वाघाचं काही लागतं भीमाची सैनिक व्हायला, तेव्हा लागते झुंज भीमाची लेक व्हायला, तेव्हा लागते झुंज भीमाची लेक व्हायला. अरे असे जर अरे असे जर उर्मट माझी पण वेळ लागत नाही आम्हाला जय भीम म्हणल्यानंतर एक व्हायला. म्हणून मी म्हणते की या भाड्या मिशाचं करायचं काय, या भाड्या मिशाचं करायचं काय, या भाड्या मिशाचं करायचं काय? जय भीम, नमो बुद्धाय.
ये है अमित जी हमारी आवाज. आपको सुरक्षित रहना है ना तो सुन लेना ये हमारी छोटी सी आवाज. आणि याच्यानंतर आहे प्रांजली प्रकाश बनसुडे हिचं ये दुसरी चिंगारी. अमित जी सुन लो.
नमस्कार सर्व भीम बांधवांना. खरं तर मी नमस्कार नाही, स्वाभिमानाने जय भीम म्हणते, कारण माझ्या बापाने एवढा मोठा कायदा लिहिला, कायदा. अरे घरात बसायचं नाही, बाहेर येऊन या. बदमाश बदमाश अमित शहाला चपली चपली आणायचा कशाने? चपली चपलीने. अरे तो सोमनाथ सूर्यवंशी होता. का लढला तो? का उतरला तो मैदानात? का तर माझ्या बाबाचं संविधान पाडलं म्हणून. का मला अधिकार नाही माझ्या बाबाचं संविधान का पाडलं हे विचारायचं? अरे मी त्या बाबाची लेक आहे ज्या बाबाने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जागून लिहिलं ते संविधान. अरे हे, कोण गेला तू? त्या जीवावर तू आज गृहमंत्री झाला आणि काय बोलतो? आंबेडकर आंबेडकर क्या लगा रहता है? भगवान भगवान किया रहता तो भगवान तो प्रसन्न हो जाता. अरे तू ये भगवान रहता तो प्रसन्न हो जाता ना. भगवान इस दुनिया में नहीं छे तो भगवान प्रसन्न कैसे होगा बे? हा देवेंद्र फडणवीस काय म्हणताय? आम्ही संविधानाला मानत नाही. मतं घेताना बरं तुम्ही म्हणता जय भीम जय संविधान, म्हणजे कामापुरता मामा का फक्त? हा, आता पण मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलाय आणि मुख्यमंत्रीची शपथ घेतली की लगेच ए मी नाही मानत संविधानाला. का बे? हा का? नाही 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 तुम्ही निवडणूक येईपर्यंत फक्त गोड गोड बोलता का? हा, अरे ती भाजप सरकार आहे ना, भाजप सरकार, त्याला चपल्या चपल्याने आणायला पाहिजे. कशाने? चपल्या चपल्याने. जाता जाता फक्त एवढंच म्हणते, दगड झालं तर दीक्षा भूमीत होईल, माती झालं तर चैत्य भूमी होईल, हवा झालं तर भीमा कोरेगावची होईल, पाणी झालं तर संविधान तयार. आणि जर मला म्हणून पुन्हा जन्माला आले ना तर आयुष्यात खोटं बोलत नाही, फक्त आणि फक्त जय भीमवाली होईल, जय भीमवाली होईल.
अमित भैया, एक तरफ उनके आंखों में आंसू है और दूसरी उनकी धार है, तलवार जैसी बोली है. खूप खूप.